मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रात्री दिल्लीला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाच्या बैठकीसाठी त्यांचा दिल्ली दौरा आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रात्री दिल्लीसाठी रवाना होतील. या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण समोर आलेलं नाहीये, मात्र हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. तर या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, आज रात्री एकनाथ शिंदे हे दिल्लीसाठी रवाना होत आहेत. या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण काय समोर येत आहे?
तसं जर पाहिलं तर सत्तावीस तारखेलाच म्हणजे सत्तावीस जुलैलाच मुख्यमंत्री राजधानी दिल्लीच्या दौऱ्यावरती होते.
हम्म.
त्याच वेळेस राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील राजधानी दिल्लीच्या दौऱ्यावरती होते. मात्र यावेळी त्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची वेगळी बैठक होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र रात्री ही बैठक होऊ शकली नव्हती, ते तातडीनं महाराष्ट्रात रवाना झाले होते. आता ही बैठक जर तातडीची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक होत आहे आणि त्यामुळे जागा वाटपाच्या सूत्र ठरवण्यासाठी ही बैठक आहे का, त्याचबरोबर आगामी काळामध्ये निवडणुका आहेत त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असो यांचे महत्त्वाचे जे प्रकल्प मार्गी लागलेले आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन देखील होणार, त्यामुळे त्यांच्या तारखा देखील मिळणं अपेक्षित आहे. आणि आगामी काळामध्ये तीन पक्ष मिळून एकत्र.
नक्कीच शिवाजी, तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला अधिकचं महत्त्व आले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.